माझं नाव महादेव बाबू आंदुर्लेकर आहे. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा ह्या गावातील रहिवासी आहे. आमची आमची शिरोडा वेळागरवाडीत शेत क- शेत शेतजमीन आहे. अल्पभूधारक शेतकरी आहोत आम्ही आणि त्या शेतीत गव्हर्नमेंटने रि रिझर्वेशन टाकलेलं आहे ताज हॉटेलसाठी देण्यासाठी. तर त्याच्यासाठी विरोध करण्यासाठी आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे. तर त्या आंदोलनासाठी आमच्या गावातील ग्रामस्थ पण आलेले आहेत आणि मुंबईचे पण रहिवासी आहेत. तर सगळे मिळून आम्ही आंदोलन करत आहोत. आमची अप अशी अपेक्षा होती की आम्ही सगळ्या मंत्रिमंडळाला किंवा सगळ्यांना आम्ही एक पत्र दिलं होतं की आमचं आज आंदोलन आहे, एकाने तरी त्यांचा प्रतिनिधी किंवा मंत्री या लोकांनी आम्हाला येऊन भेटण्याची आमची अपेक्षा होती. पण आतापर्यंत आम्हाला भेटायला कोणी आलेलं नाही. फक्त पोलीस येऊन विचारून विचारून जात आहेत. तर त्यांनी आमच्याकडून निवेदन घेतलेलं आहे, ते आम्ही त्यांना दिलेलं आहे. भाई बोला.
अ, तुमच्या प्रमुख मागण्या काय?
आमच्या प्रमुख मागण्या आहेत, आमची जी शेतजमीन आहे, आमचा ताज हॉटेलला अजिबात विरोध नाही आहे. त्यांनी जी एकशे बेचाळीस एकर जमीन घेतली आहे त्याच्यातली नऊ ए नऊ हेक्टर जमीन आमची जी शे गा ग्रामस्थांची गावठाण म्हणून आहे घरभाट, ती शेती सो ती जागा सोडवावी एवढीच आमची अपेक्षा आहे. पण गेली नव्वद वर्षापासून चौतीस वर्ष झाली, चौतीस वर्षात ते आम्ही असा लढा रोजचा लढतो आहे. अजूनही आम्हाला कुठल्याही मंत्र्याने सरकारने काही आम्हाला हे दिलेलं नाही की तुम्हाला तुमची जागा सोडणार. पण त्याच्यासाठी आम्ही आता आमरण उपोषणाचा लढा चालू केलेला आहे. हा म हा आमरण उपोषण आम्ही आता कायम चालू ठेवणार आहे. आता जर काय असं नाही झालं तर आम्ही उद्या आत्महत्या करायच्या तयारीत पण आहोत.
चौतीस वर्षे हा संघर्ष देण्यामागे या भागामध्ये ताजसारखा प्रकल्प येतो आहे, त्यासाठी आम्ही साठ एकर जागा देऊ केलेल्या. आज या लोकांच्या हातात एकशे बेचाळीस एकर आहे आणि त्यांनी त्या ठिकाणची गावठाण क्षेत्रसुद्धा घेण्याचा प्रयत्न आहे, बळजबरीने केला आहे. हा मात्र कोणी कदापि मान्य करणार नाही. फक्त नऊ हेक्टर क्षेत्र वगळण्याची मागणी असताना त्या न्याय्य आणि रास्त मागणीसाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून पंधरा ऑगस्ट या दिनी, या राष्ट्रीय दिनामध्ये लोकांच्या न्याय्य आणि भूमिपुत्रांच्या योग्य मागणीचा ज्या ठिकाणी विचार होत नाही त्या ठिकाणी संघर्षाची ही आमची भूमिका ही आता आत्मदहनापर्यंत जाईल. या ठिकाणी निर्वाणीचा असा आम्ही इशारा देऊ इच्छितो की शासनाने स्थापन केलेल्या दोन्ही परांदे आणि मोरेश्वर टेंभुर्डे या उपसभापतींच्या नेतृत्वाखालच्या समितीने सुद्धा गावठाण क्षेत्र वगळावे अशा प्रकारचा स्पष्ट आदेश दिलेला असताना काही राजकीय नेत्यांच्या अर्धाणपणामुळे हा प्रकल्पासाठी अद्यापपर्यंत या जमिनी सोडल्या जात नाही. दुर्दैवाने ही अशा प्रकारची भूमिका राहील तर मग ताजचा एकशे बेचाळीस एकरचा जो प्रोजेक्ट आहे ती संपूर्ण जमीन शासनाच्या ताब्यामधून भूमिपुत्रांच्या ताब्यात द्या. आम्ही शासनाचा जो इच्छित उद्देश आहे तो परिपूर्ण करू. एवढंच नव्हे तर पंतप्रधानांनी निवास न्याहारी योजनेअंतर्गत भूमिपुत्रांना त्या ठिकाणी विकास डेव्हलपमेंट करावा अशा प्रकारचे स्पष्टपणे निर्देश दिले आहेत. त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी सर्वजण एकजुटीने आणि एक दिलाने सामायिक नेतृत्व करून ताजचा या देशाला आदर्श अशा प्रकारचा प्रोजेक्ट उभा करू, त्या दृष्टीने आम्ही सर्वांचं एकमत झालं आहे आणि त्यासाठी आता आमच्या पुढची पावलं राहतील.
आज आम्ही इथे आंदोलन आंदोलनासाठी इथे आलो आहेत आझाद मैदानावर. गेली कित्येक वर्ष आम्हाला सरकारने असं आमिष दाखवून की तुम्ही तुमची जागा वगळणार वगळणार म्हणून असं सांगून आम्हाला ते असं फसवत आहेत. आज आमचं असं आमची स्थिती स्थिती झाली आहे की आम्हाला ग राहायला घर नाही आहे आणि ते घर आहे पण ते आमचं ते अजून जमिनी आहेत, जमिनी पण आमच्या ना ते घ्या शेती आहेत. आमच्या आमच्याकडं असं व्यवसाय असं काहीच नाही. आम्ही शेतीकाम करून आमचं पोट भरतो आहेत, पण ते पण सरकारला आमचं घ्यावंसं वाटते. पण आम्ही आता जर सरकारने हे आमचं घेतलं तर आम्ही क राहणार कुठे, काय करणार, आमची मुलं बाळांना काय करणार? आता आमचं तर वय झालंच आहे. हां, गावाला पण आमची आता मुलं बाळं आहेत ना, त्यांनी काय करायचे? आता आमच्या गावात एवढे शि शिक्षित आहेत पण त्यांना का काम नाही आहेत. रोज सांगायचं, ताजवाले काय सांगतात की तुम्हाला आम्ही काम धंदा देऊ, पण काम धंदा का कधी पण ते आज नव्वद वर्ष झाली, आज काहीच नाही त्या, त्या लोकांनी केलं आहे.
वेळागरवाडी शेतकरी संघटनेचा, शिरोडा वेळागरवाडीशेतकरी संघटनेचा नऊ हेक्टर वगळा, नऊ हेक्टर वगळा, नऊ हेक्टर वगळा.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.